हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असतील. Bhagyashree recipes & vlog या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि आज डुगूची फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे माणिकपूर मैदानामध्ये. तर हे बघा, सगळं सामान घेऊन चाललो आहे. पहिला आता डुगूला पेंट करायचं आहे आणि मग हे सगळं फ्रेमसुद्धा आम्हाला करायचे कंप्लीट, जी कलर झालेली नाही आहे ते. आता आम्ही चाललो आहे जुचंद्रला, तिकडे पूर्ण त्याला पूर्ण रेडी करू आणि त्याच्यानंतर मग आम्ही माणिकपूरला जाऊ. तर चला, तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इकडे मी आर्याला बोलवलेलं आहे आणि माझा घसा थोडा बसलेला आहे. आर्या स्कूलमधून येऊन जेवण वगैरे झाल्यानंतर तिला मी बोलवलं, कारण जे मला जिथून मी मुकुट आणलं तिथे मला बँगल्स, बाजूबंद आणि शोल्डरला लावायचे, म्हणजे पूर्ण तिरुपती बालाजीचं नाही भेटलं सामान, म्हणून मी ग्लिटर पेपरनेच हे सगळं बनवायचं ठरवलं. तर ग्लिटर पेपरने बनवलं तरीसुद्धा ते सिम्पल फक्त ग्लिटरच दिसत होतं. त्याच्यामुळे माझ्याकडे जे स्टोन अवेलेबल होते, थोडा टाईम नव्हता पण स्टोन अवेलेबल होते, त्याच्याने मी हे सगळं स्टोनने आर्याला सांगितलं तू एका साईडला लावायला घे आणि एका साईडला मी सुद्धा लावायला बसली. ते काम होत नाही आणि घरामध्ये पसारा आटपत नाही. त्याच्याच अगोदर किट्टूसुद्धा झोपेतून उठला आणि तो लहान असल्यामुळे त्याला जेवण वगैरे भरवायला लागतं अजूनपर्यंत. आणि बाबा हे इथे जी शोल्डरला काठी लावायची होती ती खूप मोठी वाटत होती, त्याच्यामुळे बाबाला मी बोलले की एवढ्या एवढ्या साईजने हे कट करा. बाबा हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हॅलो. जरी हा एवढूसं वाटलं की एवढूसं बनवायचं असलं फॅन्सी ड्रेस तरी पण मेहनत खूप होती याच्यामध्ये. कारण हे बघा, जे बँगल्स ग्लिटर पेपरने जरी वाटलं आणि पूर्ण गोल्डन वाटत असलं तरी पण ते पूर्ण सिम्पल वाटत होतं, म्हणून त्याला मी लेस लावून टाकले आणि हे पॅचेस पण सिम्पल वाटत होते, त्याला स्टोन लावून टाकले. तर चला आता पसारा पूर्ण आटपून घेत आणि निघतो आम्ही. डुगूची तयारी करायला सुरुवात केलेली आहे आणि आता त्याला पूर्ण कलर करायला घेतला आहे. इकडे ब्रश, कलर आणि खूप भरपूर उशीर झाला होता आम्हाला, मिसचे फोन चालू झालेले आणि ब्रश वगैरे नव्हता, म्हणजे टायमावर नाही मिळाला, स्पंज पण नाही मिळाला. तर हे बोलले की मी हातानेच लावायला घेतो कलर. तर डुगूला पूर्ण हातानेच कलर करून घेतला ह्यांनी. आणि इथे बघा, जी फ्रेम करायला म्हणजे स्प्रे करायला दिली होती गोल्डन कलरची, कारण तिरुपती बालाजी म्हटलं म्हणजे पूर्ण गोल्डनच असते शक्यतो, म्हणजे फ्रेम वगैरे गोल्डनच असते. तर आम्ही आता त्रिमूर्ती आर्ट्स चंद्रपाडा इथे त्याला तयार केलं आणि आणि आम्ही असं ठरवलं होतं की ज्वेलरी वगैरे तिकडे मैदानामध्ये गेल्यावरच घालूया, त्याचे हार वगैरे तिकडेच घालूया. पण मिसचे फोन चालू झाले होते आणि भरपूर उशीर झाला होता आम्हाला. तर इकडे डुगूच्या पप्पाने त्याच्या तोंडाला <laughs> कलर लावता लावता तोंडातसुद्धा थोडा कलर गेला होता. तर असू दे, मी तो नंतर क्लीनसुद्धा करून घेतला व्यवस्थित. तर भरपूर उशीर झाल्यामुळे आणि आम्हाला तिकडे पोचायला ऑलरेडी 5 मिनटं लेट झाली होती. मिसने थांबूनसुद्धा ठेवलं होतं. तर चला, आता आपण निघूया. तर इथे आम्ही निघालेलो आहे आता आणि पूर्ण डुगूला पूर्ण रेडी करून घेतलेलं आहे. तर त्याचे जे हार आहेत ना, ते खाली पूर्ण असे लागत होते जमिनीला, म्हणून ते वरती पूर्ण काठीवरच आम्ही ते लटकवून ठेवले, जेणे
माझं नाव आहे दक्ष राऊत. मी शिकतो थर्ड स्टँडर्डमध्ये. माझ्या शाळेचं नाव आहे गिरजा म्हात्रे इंग्लिश हायस्कूल. मी तिरुपती बालाजी आणलंय. हे भगवान विष्णूचं रूप आहे. Thank you.
श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। लक्ष्मी विभ्रमालोकसु श्रियकान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम्। लक्ष्मी सविभ्रमालोकसु श्रियकान्त।
धन्यवाद.
खूपच छान कांतारा.
तर इथे बसलेलो आहे, डुगूचा परफॉर्मन्स होऊन तो इथे बसलेला आहे आता. आणि कसा वाटला डुगूचा परफॉर्मन्स, तो जे बोलला तो व्यवस्थित होतं की नाही ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे जे आम्ही 5 मिनटं यायला उशीर झाला आम्हाला, तर मिसने थांबवून ठेवलं होतं. आणि डुगूच्या मागे जे होते ते 9 वर्षावरील मुलं होते आणि डुगू 9 वर्षाखालील गटामध्ये येतो.
माझे नाव अवनी किरण घरत, इयत्ता 6वी. प्रेक्षकांनो, तुमच्या मुलांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस कोणता सांगा बघू. लग्न नाही, शाळेचा पहिला दिवस नाही, पोलिओ रविवार. तुमच्या मुलांना पोलिओचा डोस नक्कीच पाजा, नाहीतर तुमच्या मुलांची देखील माझ्यासारखीच अवस्था होईल. धन्यवाद.
तर डुग्गूची तयारी थोडी थोडी कमी होत चाललेली आहे आणि त्याने मुकुटसुद्धा काढलेला आहे, कारण मुकुट खूप हेवी होतं. तर हळूहळू तो मला सांगायला लागला की मम्मी, ज्वेलरीसुद्धा काढ, ती खूप टोचते मला, मला कंटाळा आला ज्वेलरीचा. तर थोड्या टायमाने ज्वेलरीसुद्धा काढली. तर मी याला विचारलं, कंटाळा आला आहे का? किट्टूला विचारलं तर नाही म्हणतोय.
तर हे 15 वर्षावरील गट आहेत. तर मी जास्त काही शूट नाही केलं, कारण किट्टूला तिथे कंटाळा आल्यासारखं झालेलं, म्हणजे चिडचिड करत होता. त्याच्यामुळे मी फक्त असे क्लिप्स घेतले आणि ते ह्याच्यामध्ये ॲड केलेत.
Very nice performance. छान फॅन्सी ड्रेस ही स्पर्धा आयोजन केलेले आहे आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेने, प्रभाग समिती GH.
तर इकडे जज लोकांचं स्वागत करत आहेत. आणि सॉरी मॅम, मी हे टाकणार नव्हते व्हिडिओ, पण इकडे मला का टाकावं लागलं, कारण आता जे व्हिडिओ बघतायत त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की डुग्गू जे परफॉर्मन्स केला तिरुपती बालाजीचा, त्याच्यामध्ये काही कमी होतं का? कारण मला त्याच्यामध्ये गेल्या टायमाची जर व्हिडिओ माझ्याकडे असते तर मी नक्की ह्याच्यामध्ये ॲड करेन. गेल्या टाईम ह्या टायमालासुद्धा हे असंच झालं. तिरुपती बालाजी जो फॅन्सी ड्रेस बनला होता डुग्गू, तर तो त्याने जे स्पीच केलं त्या स्पीचवर जज लोकांचं लक्षच नव्हतं. कारण जेव्हा प्रोग्राम पूर्ण संपला तेव्हा मी आणि आमच्या मिस होत्या, ते विचारायला गेलो तिकडे की मॅम, तुम्हाला डुग्गूमध्ये म्हणजे तक्ष राऊतमध्ये तिरुपती बालाजी बनला होता, त्याच्यामध्ये काय कमी वाटलं? तर त्या डायरेक्टली आम्हाला बोलल्या की त्यांनी काही बोललंच नाही स्टेजवर. तर आम्ही त्यांना बोललो, मीच पण बोलल्या की का आम्ही तुमच्या मागे उभं राहून हे सगळं आम्ही ऐकलं आणि मग तुम्हाला काय ऐकायला आलं नाही? मी पण त्यांना तेच बोलली, हे बघा, जे सामाजिकमध्ये जे ठीक आहे, माझा मुलगा सामाजिक बनला नव्हता, पारंपरिकमध्ये बनला होता.
9 वर्ष गटाखालील प्रथम पारितोषिक विजेत्याचं नाव आहे Chitresh Gadak, Saint Peter's English High School.
इथे फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि उत्तेजनार्थ हे सगळे झाले नंबर. तर मी नाराज वाटले आणि नंतर पारंपरिकचे सुरू झाले. तर ठीक आहे, पारंपरिकमध्ये मला असं वाटलं की दुसरा तिसरा नंबर येईल. मी सांगत नाही की मला माझ्या मुलाचा फर्स्ट नंबरच पाहिजे होता, पण उत्तेजनात मी मॅमला हेच बोलली की मॅम, हा 100% परफेक्ट होता, मग ह्याचा उत्तेजनार्थ पण का नाही नंबर दिला? तर त्या मला बोलल्या की तो काही स्पीचच नाही बोलला. तर मी बोलली त्यांना की जर तुमच्या मागे मी उभे राहून जर माझ्या फोनमध्ये त्याचा व्हॉईस रेकॉर्ड होत असेल तर तुमच्या फोनमध्ये का, म्हणजे तुम्हाला का नाही ऐकायला आला त्याचा व्हॉईस? आणि मी त्यांना बोलली की मी तुमची व्हिडिओ काढणार आणि तुमचा चेहरा दाखवणार मी. तर त्या बोलल्या मला की तुमचं हे खूप अति होतं आहे. तर मी आत्ता व्हिडिओच्या शेवटला मी 9 वर्षाच्या खालील मुलांचे फोटो टाकते आणि तुम्ही स्वतः हे बघा की कोणाचा परफॉर्मन्स चांगला होता. पारंपरिकमध्ये माझ्या मुलाचा उत्तेजनार्थ नंबरसुद्धा येऊ शकत नव्हता का? तर माझा मुलगा स्वतःच बोलला की मम्मी, हे दुसऱ्यांदा असं झालं, मी या ठिकाणी कधीच पार्टिसिपेट करणार नाही फॅन्सी ड्रेसमध्ये. तर हे बघा, हे होते फॅन्सी ड्रेस 9 वर्षाखालची मुलं.
Up, up.
कोणाला दम देतो? अप तू, अप तू, अप अप तू, अप. तर आता मी चाललो आहे घरी. तर तुम्ही जज लोकांचे चेहरे बघितलेच असतील. तर मी जज लोकांबद्दल काही बोलत नाही, पण जज नंतर असं पण बोलल्या, तुम्ही ते व्हिडिओमध्ये ऐकलंच असेल की डुगू काय बोलला ते व्हिडिओमध्ये, तिरुपती बालाजी भगवान विष्णूचा अवतार आहे असं बोलला. पण त्यानंतर मी त्यांच्या मिस जवळ गेली बोलायला त्यांना, की मी त्यांना विचारायला गेली की ह्याच्यामध्ये काय कमी होतं की तुम्ही ह्याला उत्तेजनार्थ पण नंबर दिला नाही. तसं ते तो काय बोललाच नाही. त्यांचं रिझन हे होतं. तर त्यांना मी जे तो बोलला ते सुद्धा व्हिडिओ दाखवली, पण ते शेवटी त्यांचीच चूक, त्यांचीच बाजू हे करतील, खरी करतील. म्हणून मला असं वाटलं की नको, मला माझ्या मुलाचा फर्स्ट प्राईज नव्हता पाहिजे होता, पण उत्तेजनार्थ म्हणजे एकतरी नंबर पाहिजे होता. आणि 9 वर्षाखालील मुलांचे 8 नंबर काढले, म्हणजे सामाजिक आणि पारंपरिक. तर सामाजिकमध्ये सुद्धा नंबर नाही आला आणि डुगू पारंपरिक बनून सुद्धा त्याचा नंबर उत्तेजनार्थ सुद्धा नाही आला. म्हणून मला त्यांचे चेहरे असं दाखवायला लागले असं. तर आता आम्ही चाललोय घरी आणि हा आजचा ब्लॉग हा इकडेच एंड करते. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. काय करते? बाय बाय करतो.
Bye bye.
Bye bye कर शनू. टाटा. फ्लाइंग किस दे सगळ्यांना, फ्लाइंग किस दे. बाय.